मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य भरती व ग्रामसेवक भरतीला मुहूर्त मिळालेला आहे. नॉन पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रिया जी आहे ती 18 जुलैपासून सुरुवात होणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं गेल्या 8 ते 9 महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या जिल्हा परिषदेतील आरोग्य सेवक पुरुष आणि महिला कंत्राटी ग्रामसेवकाच्या पदांच्या परीक्षेला अखेर मुहूर्त मिळालेला आहे. नॉन पेसा क्षेत्रातील पदांच्या परीक्षेला गुरुवारी दिनांक 18 जुलैपासून सुरुवात होणार आहे. तर पेसा क्षेत्रातील पदांच्या भरतीबाबत शासनाचे कुठलेही निर्देश प्राप्त झाले नाहीत. जिल्हा परिषदेतील वेगवेगळ्या संवर्गातील 875 जागांच्या भरती प्रक्रियेला ऑक्टोबर 2023पासून सुरुवात झाली होती. तर IBPS कंपनीच्या माध्यमातून ऑनलाईन परीक्षा घेण्यात आल्या होत्या. मात्र नॉन पेसा क्षेत्रातील जागेचा मुद्दा न्यायालयात पोहोचल्याने आरोग्य सेवक पुरुष आणि महिला तसेच कंत्राटी ग्रामसेवकांच्या पदभरतीला ब्रेक लागला होता. मध्यंतरी न्यायालयाने ज्या पदांची परीक्षा झाली त्यातील पात्र उमेदवारांची निवड यादी प्रसिद्ध करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पशुसंवर्धन विभागातील पशुसंवर्धन पर्यवेक्षकाच्या 36 जागांसाठी पात्र उमेदवारांची निवड यादी प्रसिद्ध केली होती. त्यातून बघा, नॉन पेसा क्षेत्रातील 19 उमेदवारांची कागदपत्रे तपासण्यात आली होती, परंतु पेसा क्षेत्रातील उमेदवारांच्या नियुक्तीबाबत अंतिम जी तुमची सूचना आहेत मित्रांनो, निर्णय देण्यात आलेले नाही. त्याच पद्धतीचा निर्णय आरोग्य सेवक व पुरुष यांच्या महिला तसेच कंत्राटी ग्रामसेवकांच्या परीक्षेबाबत शासनाने घेतलेला आहे. तर नॉन पेसा क्षेत्रातील उमेदवारांची परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करावे अशी सूचना दिल्या गेल्या आहेत. त्यानुसार या परीक्षेला मुहूर्त मिळालेला आहे व परीक्षा पेपर पर्यवेक्षकांच्या 18 जुलैपासून सुरुवात होणार आहे. तर आरोग्य परिचारिका ग्रामसेवक आरोग्य महिला 19 जुलै, तर आरोग्य सेवक पुरुष 40% 22 व 23 जुलै, तर आरोग्य सेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी यांच्या 23 आणि 24 जुलै रोजी परीक्षा होणार आहे. तर गेल्या 9 महिन्यांपासून उमेदवार प्रतीक्षेत होते. आता अर्ज भरलेल्या उमेदवारांची प्रतीक्षा संपलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, तर 54,347 उमेदवारांचे टोटल अर्ज आलेले आहेत. तर बघू शकता, आणि जिल्हा परिषदेतील आरोग्य विभागातील आरोग्यसेवक पुरुष आणि परिचारिका असे पेसा क्षेत्रातील नॉन पेसा क्षेत्रातील मिळून 474 जागा तसेच कंत्राटी ग्रामसेवकांच्या 161 जागांची पदभरती होणार आहे व त्यातील ग्रामसेवकांच्या 32,306 तसेच आरोग्यसेवक पुरुष महिला आणि परिचारिका असे मिळून 22,041 असे सर्व मिळून 54,347 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. आता नॉन पेसा क्षेत्रातील जागांची जी भरती प्रक्रिया आहे ती होत असल्याने उमेदवारांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. तर बघा मित्रांनो, आनंद तर होणारच आहे, कारण 9 महिन्यांपासून उमेदवारांनी फॉर्म भरून ठेवलेले होते आणि आता 9 महिन्यानंतर तुमची परीक्षा होणार आहे.
ठीक आहे. त्यापुढे आता सर्व उमेदवारांनी आता व्यवस्थित आपले वेळापत्रक वगैरे परीक्षेच्या तारखा बघून घ्या, तुमचे हॉल तिकीट पण येतीलच. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.